ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. स्वामी म्हणे अमलानंदा. पुष्प ८वे भाग 3. दिनांक 15ला श्रींच्या दर्शनास सर्व साधक गेले. स्वामींनी मामांना शेजारी येऊन उभं राहण्यास सांगितलं. श्री अण्णांची नाक चोंदणं, एका नाकपुडीत श्वासोच्छ्वास नीट न होणं ही अडचण लक्षात घेऊन श्रींनी त्यास जवळ येऊन बसण्यास सांगितलं. श्वासोच्छ्वासाबरोबर सोहम बेंबीच्या मागील मणक्यातून कसा वर ब्रह्मरंध्रांपर्यंत जाऊन परत खाली त्याच गतीनं येतो याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. त्यांना तसं करण्यास सांगितलं. श्री अण्णांचं सोहम नीट होत नाही हे पाहून त्यांचा डावा हात गादीवर पालथा ठेवून श्रींनी स्वतःचा रुमाल त्यावर ठेवून आपला उजवा हात ठेवला आणि श्री अण्णांना सोहम करावयास सांगितलं. श्रींच्या स्पर्शानं संपूर्ण अंगात नवीन चैतन्य सळसळत असल्याचं अण्णांना वाटलं. जणू शक्तिपातच केला. दुपारी सर्व परत दर्शनास गेले असता श्री अण्णा म्हणाले, आता सोहम भजन करून दाखवू का? तेव्हा श्री स्वामी म्हणाले, आत्ता नको, बाहेर इतर आवाज आहेत, वाराही फार सुटलाय, उद्या सकाळी बघू. नंतर मामांना मुंबईच्या एका साधकाचं पत्र वाचावयास सांगितलं. त्यानं श्रवण केलेल्या जे कृष्णमूर्तींच्या प्रवचनांचा विषय त्यात होता. पत्र वाचनानंतर श्री म्हणाले, असो, प्रत्येकाचा सद्भाव ओळखावा, सर्वांनाच सर्व पचेल पटेल असं थोडंच असतं. नंतर एका साधकाच्या पत्रातील एका शब्दाबद्दल नापसंती व्यक्त करून श्री स्वामी मामांना म्हणाले, तुम्ही सुद्धा तुमच्या दैनंदिनी जेव्हा दुसऱ्याच कोणास दाखवाल तेव्हा त्यामुळं नाहक वादविवाद, कटुता, पत्रोत्तरं वगैरे होऊन नसता उपद्रव न होईल असं कटाक्षानं बघा. दैनंदिनी दुसऱ्यास वाचावयास देताना त्यांचेकडून शब्दाचा अनर्थ होऊन त्रासच होण्याची शक्यता असते, तेव्हा सांभाळून देत जा. जग हे त्रिगुणानं भरलेलं आहे.
नंतर प्रसाद मासिकातील स्वप्न मंत्रोपदेशासंबंधीच्या एका लेखाबद्दल श्री म्हणाले, अशा माणसाचे श्री तुकाराम महाराजही स्वर्गातून येऊन पाय धरतील व आम्हीही धरू. अशा तऱ्हेच्या अभिनिवेशानं एखाद्या निर्णयावर कायमचा शिक्कामोर्तब करणं योग्य नव्हे. अशा ठिकाणी फार तर मोघम आश्चर्य प्रकट केलं असतं तर बरं झालं असतं. म्हणजे गैरसमज झालेल्या पारमार्थिकास उमस पडून तो योग्य बोध घेऊन प्रगतीला लागतो. सर्वसामान्यांसाठी, बहुजनांसाठी केलेलं लिखाण फार चतुराईनं आणि समतोल बुद्धीनं केलेलं चांगलं. उपहासगर्भ लेख नसावा. सर्वसाधारण स्वप्नमंत्रोपदेशाबद्दल नियमांनाही अपवाद असू शकतात. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय.
हरि ओम तत्सत.